जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, भारत सरकारने गरीब कुटुंबियांसाठी प्रधानमंत्री घरकुल योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, या योजनेमुळे अनेकांना स्वतःचे घर मिळत आहे. तर मित्रांनो, गावात राहणाऱ्या लोकांना पक्कं घर बांधायला सरकार पैसे देत आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर घरकुलसाठी फॉर्म भरला असाल तर मित्रांनो, तुमचे नाव घरकुल यादीमध्ये आले आहे की नाही ते आता तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. तर मित्रांनो, तुमचे नाव यादीमध्ये आले आहे की नाही ते कसे चेक करायचे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो असेच नवनवीन अपडेट्स आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या गुगल ब्राउझरवरती जायचं आहे. तर मित्रांनो, गुगल ब्राउझरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे pmayg.nic ही वेबसाईट टाकायची आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनमधून सुद्धा या लिंकवरती जाऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट टाकून झाल्यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलीच जी वेबसाईट पाहायला मिळत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला मेन मेन्यू असा ऑप्शन पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, या मेन मेन्यूच्या ऑप्शनमध्ये उजव्या साईडला तुम्हाला एक बॉक्स पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. त्यामध्ये about us, Awas soft, documents असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, त्यामध्ये 2 नंबरला जो ऑप्शन पाहायला मिळत आहे awas soft, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आवास सॉफ्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा इकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला जो 2 नंबरचा ऑप्शन पाहायला मिळत आहे रिपोर्ट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स पाहायला मिळतील. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ए बॉक्समध्ये फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, बीमध्ये फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट अशा वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला खालती स्क्रोल करून एफ बॉक्समध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, एफ बॉक्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, एफ बॉक्समध्ये तुम्हाला 3 नंबरला जो ऑप्शन पाहायला मिळत आहे beneficiaries register accounts frozen and verify, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, खालती तुम्हाला सिलेक्शन फिल्टर हा ऑप्शन पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 3 नंबरला जो ऑप्शन पाहायला मिळत आहे ऑल स्टेट्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ऑल स्टेट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या राज्यांची लिस्ट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला तुमचं जे कोणतं राज्य आहे ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती कॅप्चा पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, त्या कॅप्चाचं तुम्हाला अचूक उत्तर टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा 4 नंबरला सिलेक्ट ऑप्शन पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, या सिलेक्ट ऑप्शनवरती तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा जिल्ह्याची लिस्ट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या जिल्ह्यांच्या लिस्टमधून तुमचा जो कोणता जिल्हा आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा खालती कॅप्चा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कॅप्चाचं तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा 5 नंबरला सिलेक्ट ऑप्शन पाहायला मिळत असेल. तर मित्रांनो, या सिलेक्ट ऑप्शनवरती तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तालुक्याची लिस्ट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा जो काही तालुका आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा खालती कॅप्चा पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तो कॅप्चा तुम्हाला अचूकरित्या टाकायचा आहे. तर मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा 6 नंबरला सिलेक्ट ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या सिलेक्ट या ऑप्शनवरती तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गावांची लिस्ट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा जो काही गाव आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा खालती कॅप्चा पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तो कॅप्चा तुम्हाला पुन्हा अचूकरित्या टाकायचा आहे. तर मित्रांनो, कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती तुमच्या गावची घरकुल यादी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आले आहे की नाही अशा रीती तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही यादीची PDF download करायची असेल तर वरती तुम्हाला PDFचा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, PDF download या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ही PDF download करू शकता. तर मित्रांनो, अशारित्या तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे घरकुल यादीमध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.